नमस्कार, Shree swami samarth. आज आपण बघणार आहोत तुळशीजवळ असा एक दिवा लावा. तसेच आपल्याला चांगली वेळ येण्या अगोदर तुळशी माता देते आपल्याला हे संकेत आणि लक्ष्मी माता आपली घरी येत आहे. चला तर बघूया काय संकेत आहेत ते आपल्याला बघून घ्यायचे. आपल्याला काय करायचे, तुळशी मातेजवळ एक असा दिवा लावा की तुमच्या घरातली गरिबी निघून जाईल. तर आपण ह्या सगळ्याविषयी माहिती पाहूया. तसंच आपल्याला तुळशी माता काय संकेत देते तेही बघायचं आहे. तुळशीपासून आपल्याला वेगवेगळ्या संकेत मिळतात. तुळशी माता हे आपल्यावर येणारे संकट येणारे सूचित करते. तसेच तुळस हे आपल्या घरी येणारे सुख समृद्धी सुद्धा सूचित करते. तसंच तुळशी माताचे आपण जेवढे संरक्षण कराल की तुम्हाला जेवढे आपण तुळशी माताचे संकेत कराल तुम्हाला भविष्यात होणारे संपूर्ण घटनेचे आघात करते तुळशी माता. तसेच आपल्याला पुराणमध्ये तुळशीचे एक रोप नव्हे तर तुळशी एक अलौकिक शक्ती आहे. तुळशीमध्ये लक्ष्मी मातेचा वास असतो. या कारणामुळे तुळशी विष्णू भगवानांना अत्यंत प्रिय आहे. जिथे लक्ष्मी मातेचा वास आहे तेथे विष्णू भगवानांचा वास असतो. श्रीकृष्ण म्हणतात की जे तुळशीची पूजा करतात त्यांनी नरकमध्ये जात नाही. तसेच जे तुळशीची सेवा करतो किंवा तुळशीला पाणी घालणारे म्हणून ते लोकमध्ये जाते. म्हणजे तुळशीला जे सेवा करतात, तुळशीमध्ये पाणी घालणारे लोक हे मनुष्य लोकांमध्ये जाते. ज्या घरामध्ये तुळशी असते त्या घरामध्ये वाईट व नकारात्मकता येत नाही. म्हणून शास्त्रामध्ये म्हणले आहे की घरामध्ये तुळशी लावावे. ज्या घराच्या मुख्य द्वारामध्ये तुळस असते त्या घरामध्ये कधीही अकाल मृत्यू होत नाही. ज्या घरामध्ये दररोज तुळशीची पूजा केली जाते कधीच वाईट होऊ शकत नाही. घरामध्ये लोक तुळशी लावण्यापूर्वी पण महत्व आहे. आपल्या भविष्यात होणारे काही संकट तसेच होत नाही. तुळशीला दररोज पाणी घालताना निरीक्षण करा आणि काही संकेत दिसेल ते तुळस हे आपल्या घरावर संकट येणे आधीच तुळशी मातेला माहिती असते. तसेच पुराणानुसार तुळशी माता आपल्यावर चांगले वेळ किंवा वाईट संकट आणण्याआधीचे चला तर बघूया. काय आपल्यावरती संकट आणण्याचे तुळशी माता काय संकेत देते ते बघू. तुळशीमुळे कोणत्या संकटाचा आभास होतो आपल्या. जर तुमच्या घरामध्ये जर तुळस लावली असेल तर हा व्हिडिओ अवश्य बघा. तुम्ही संकेत बघा. तुळशी अचानक सुकणे शास्त्रानुसार अशुभ मानले जाते. तुम्ही जर तुळशीची चांगली देखभाल केला तर असं होणार नाही. जर तुम्ही तुळस आणि खात घालून सुद्धा तुळस सुकत आहे तर तुमच्या घरावर संकट येते हे संकेत आहेत. तसेच जर तुम्ही तुळस चांगली आहे व त्याची पानं आपोआप गळत आहेत तर पण संकट येण्याचे कारण समजले जाते. तसंच घरामध्ये स्त्रियाचे अपमान होत असेल तर लक्ष्मी माता ही टिकत नाही. तसंच जर तुम्हाला तुळशी कुंड्यामध्ये कोणत्या तुळशीच्या कुंड्यामध्ये तुमच्या कोणतेही म्हणजे छोटे रोप आले, म्हणजे आपण काय म्हणतात हराळचे छोटे रोप आले तुमच्या कुंड्यात, छोटे छोटे रोप उगत आहेत तर हे शुभ संकेत मानले जाते की तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येणार आहे, तुमच्या घरात कशाचीच कमी पडणार नाही असे मानले जाते. तसंच आपल्याला तुळशीत एक दिवा लावला तर आपल्या घरातली गरिबी ही नाहीशी होते. तुळशी हे सनातन धर्मामध्ये खूप तुळशीचे महत्व आहे. पद्म पुराणानुसार जेथे तुळशी माता असते तेथे भगवान विष्णू आणि महादेव व ब्रह्मदेवाचा वास असते. दररोज उठल्यावर जर तुळशीचे दर्शन व तुळशीला प्रणाम केले की 1 ग्राम सोने इतके दान केल्यासारखे होते. म्हणून तुळशी मातेला खूप महत्व आहे, पूर्ण मानले जाते. शास्त्रानुसार जर तुम्ही तुळशी मातेची पूजा दररोज केली की तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होतात. तुम्ही जे पण इच्छा मागा ते विष्णू भगवानपर्यंत जाते, ते भगवान विष्णू भगवान ते पूर्ण करतात. कारण की भगवान विष्णूंना तुळस हे अत्यंत प्रिय आहे. ज्यांच्या घरी वल्भा म्हणल आहे तुळशीला महत्व आहे. कारण आपण भगवान विष्णूंना जर तुम्ही 56 भोग जरी लावला तरी तुळशीचे पान नसले तर ते विष्णू भगवानांना प्रसाद स्वीकारत नाही. म्हणजे तुम्ही काही प्रसाद करा विष्णू भगवानांना, त्यांच्या प्रसादमध्ये आपल्याला कसं तुळशीचे पान नाही ठेवले तर ते विष्णू भगवान हे प्रसाद स्वीकारत नाही. जर तुमच्याकडे प्रसादाला काही नसेल तरी फक्त एक तुळशीचे पान जरी नैवेद्य दाखवला तर विष्णू भगवान हे प्रसन्न होतात, त्याची कृपा प्राप्त होते. म्हणून तुळशी माता हे सनातन धर्मात सुख आणि महत्व मानले जाते. घराघरामध्ये तुळशी लावली जाते. पण एवढी लक्षात राहू दे की तुळस ही दक्षिण दिशेला नसावी. जर असे असेल तर तुमच्या घरात नकारात्मकता येते व तुम्हाला उत्तर पूर्व दिशेला तुळशी ठेवायची आहे. उत्तर पूर्व दिशेला ठेवला की घरात सुख समृद्धी येते. आज आपण बघणार आहोत की जर तुम्ही तुळशीविषयी महत्वाची जर तुम्ही हे दर शुक्रवारी केला तर लक्ष्मी मातेचा वास होतो. जर हे उपाय केले तर तुमच्या घरात भरभराट होईल. शुक्रवारी महालक्ष्मीचा दिवस असतो. शास्त्रामध्ये तुळशीच्या सर्व कार्य सिद्ध करणारे तुळशी रोप असे म्हणले आहे. गुरुवार व शुक्रवार तुळशी मातेला व भगवान विष्णूंचे दिवस मानले जाते, म्हणून तुळशी पूजा ही विशेष मानली जाते. म्हणून शुक्रवारी तुळशी पूजा करावी व तुळशीमध्ये आपल्याला काय करायचे, पूजा झाल्यानंतर दूध आणि पाणी अर्पण करायचे आहे. प्रणाम अर्पण करा व प्रणाम करा व फुलचंदनाने अर्पण करा म्हणजे तुळशी मातेला. व प्रसादामध्ये तुम्ही मिश्री जरी ठेवले तरी चालतंय. नंतर आपल्याला काय करायचंय, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणायचं आहे आपल्याला. प्रसाद फूल अर्पण केल्यानंतर आपल्याला दूध, तसंच गुरुवारी तुळशी मातेमध्ये आपल्याला पाणी घालून दूध पण थोडं घालायचं आहे. आणि आपल्याला काय म्हणायचं आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी म्हणायचे. सकाळी आपल्याला ही पूजा करून घ्यायचंय. आता संध्याकाळी दिवा तुमच्याकडे जर गायचे शुद्ध तूप असेल तर ठीक आहे, तर नसेल तर तिळाच्या तेलाचा दिवा लावला तरी चालेल तुम्हाला. दररोज लावा, जर नाही जमलं तर शुक्रवारी करा. शुक्रवारी सुद्धा तुम्ही लावू शकतात, गुरुवारी शुक्रवारी. तसं तर दररोज तुळशीजवळ दिवा लावा व पितळी दिवा लावा. जर नसेल तर मातीचा दिवाही चालेल. दररोज नव्या घ्या, कारण खराब होणे नाही तर मग पितळी दिवा घ्या, कारण ते दररोज घासता येत नाही. आणि आपल्याला संध्याकाळी दिवा लावताना दिव्यामध्ये आपल्याला 2 इलायची टाकावं, तसंच दिव्यामध्ये 2 लवंगा सुद्धा आपल्याला टाकायचंय. तेलामध्ये काय करायचे, तिळाचे तेल किंवा तूप घेऊन आपल्याला 2 इलायची 2 लवंग टाकायचे व थोडेसे अत्तर टाका. तेलामध्ये थोडेसे आपल्याला अत्तरही टाकायचं आहे. मध्ये तेल तेलामध्ये टाका. मध्ये दररोज जरी केलं तरी चालतंय असा हा उपाय. इलायची माता लक्ष्मी मातेला खूप प्रिय. इलायचीचे प्रयत्न केल्याने महालक्ष्मी प्रसन्न होते. तसंच आपल्या घरामध्ये त्यांचे आगमन होते. अत्तर तेलात टाकल्याने मान सन्मान मध्ये वृद्धी होते. माता लक्ष्मी सुगंध वास खूप आवडते, म्हणून गुलाबाचा अत्तरही आपल्याला टाकायचंय. माता लक्ष्मीला खूप अत्तर आवडते, म्हणून आपल्याला काय करायचंय, तेलामध्ये गुलाबाचे अत्तर टाकायचंय. त्यामध्ये लक्ष्मी मातेला सुगंध हे खूप आवडते, म्हणून आपल्याला अत्तर टाकायचं आहे. आणि लवंगमुळे घराची नकारात्मकता ऊर्जा दूर होते. असे आहे लक्ष्मी तुळशी मातेचे उपाय. बघा तुम्ही दिवा लावून, तुळशी मातेजवळ दिवा लावून बघा, हा उपाय करून पहा. तुमच्या घरात लक्ष्मी माता येईल, घरात भरभराट होईल व घरात सुख समृद्धी येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Shree swami samarth.